नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक विषय घेऊन आलेलो आहोत. मुलाचं लग्न तीस वर्ष पूर्ण झालेलं आहे तरी सुद्धा त्याचं लग्न झालेलं नाही आहे आणि मुलगीचं वय पंचवीस होऊन गेलेलं आहे आणि तरीसुद्धा जर अजूनही अविवाहित असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आणि त्यांच्या आई वडिलांसाठी सुद्धा आजचा हा व्हिडिओ हा फार खूप महत्त्वाचा होणार आहे. जरूर संपूर्ण बघा. पहिल्यांदाच व्हिडिओ बघणार असाल तर व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि तुम्हाला कुंडलीबद्दल तुमच्या काही प्रश्न असतील तर या नंबरला संपर्क करायचा आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आम्हाला पाठवून द्यायची आहे. आम्ही तुमच्या कुंडलीचा अभ्यास करून तुम्हाला योग्य मार्गदर्शन नक्की करू. वळूया आपल्या विषयाकडे. आतापर्यंत जवळजवळ एक दहा हजार कुंडलीचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की मुलाची लग्नाचं वय होऊन गेलेलं आहे, मुलगीचं लग्नाचं वय होऊन गेलेलं आहे, परंतु तरीसुद्धा कुंडलीतून अजूनही बाहेर लोक पडलेले नाही आहेत. माझं असं वैयक्तिक मत आहे की ठराविक स्टेजला एक एक कंडिशन कमी करत जायला पाहिजे जर वय जास्त वाढत जात असेल तर. कारण जास्तीत जास्त मुलाचं तीस वर्षाच्या आत लग्न हे झालं पाहिजे. म्हणजे मेट्रो सिटीमध्ये वेगळा असेल ह्याच्या वयाचा क्रायटेरिया, परंतु अजूनही शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये तीस वय हे भरपूर समजलं जातं आणि मुलीचं सुद्धा पंचवीस वय हे भरपूर समजलं जातं. माझा वैयक्तिक विचार असा आहे की तीसच्या आत मुलाचं लग्न झालं पाहिजे आणि पंचवीसच्या आत मुलगीचं लग्न हे झालंच पाहिजे. आता सगळ्यात काय होतं, अडथळा ठरतो कुंडली आणि कुठंपर्यंत त्याला महत्त्व द्यायचं हा सगळा विचार करण्यासारखा भाग आहे. तोच विषय आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. पहिल्या कुंडलीमध्ये बघितलं जातं गुण. तीस वय क्रॉस झालेला आहे म्हणजे अगदी पस्तीस वयापर्यंत सुद्धा मुलं लग्नाची काही पत्रिका दाखवतात आणि विचारतात की गुण जमतंय का बघा. आता गुण, त्याच्यानंतर मंगळ असणे, म्हणजे मंगळालाच मंगळाची कुंडली पाहिजे. ॲक्च्युली मंगळ असणे आणि नसणे ह्याच्यामध्ये सुद्धा अनेक गोष्टी आहेत ज्यामध्ये अनेक समज गैरसमज लोकांमध्ये पसरलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं षडाष्टक योग. हे तीन मोठ तीन मोठे अडथळे लग्नासाठी कुंडलीमध्ये पालकांच्या मनामध्ये येतात.
ज्या वेळेला तीस वय क्रॉस झालेलं आहे मुलाचं आणि मुलगीचं पंचवीस, त्यावेळेला मात्र गुण किती जुळतात, मंगळ आहे किंवा नाही, फक्त एक थोडंसं षडाष्टक योग एक बत्तीस वर्षापर्यंत विचार करता येईल, मृत्यू षडाष्टक हा जो योग असतो. परंतु तरी सुद्धा जर वधू आणि वराच्या कुंडलीमध्ये जर व्यवस्थित वैवाहिक जीवन आहे, त्यानंतर संतती सुख आहे, त्यानंतर आयुष्य भरपूर आहे, या जर गोष्टींचा आपण जर विचार केला दोघांच्या कुंडलीमध्ये तर माझ्या दृष्टिकोनातून त्यांचं लग्न करायला हरकत नाही. याचं कारण मी सांगतो, गुण आणि षडाष्टक योग हे फक्त चंद्र या ग्रहावरून बघितला जातो. म्हणजे रास कुठली आहे, नक्षत्र कुठलं आहे, या ह्यावरून हे गुण आणि मृत्यू षडाष्टक आहे, प्रीती षडाष्टक आहे, ह्या गोष्टी बघितल्या जातात. बाकीच्या ग्रहांचा विचार करायला नको का? गुरु संतती कारक आहे, त्यानंतर शुक्र वैवाहिक जीवन देणार आहे. मान्य आहे की चंद्र हा मनाचा कारक आहे, परंतु जर म थोडंसं जर मनाला मुरड घातली आणि थोडा जर स्वभाव दोघांनी मिळून बदलला तर लग्न यशस्वी होणं काही कठीण नाही. फक्त दोघांच्या कुंडलीमध्ये आयुष्य जर भरपूर असेल, म्हणजे काहींना वाटतं की मृत्यू षडाष्टक योग आहे म्हणजे एक वर्षाच्या आतमध्ये मृत्यू होतो, असं काही नाही आहे. दोघांच्या कुंडलीमध्ये जर आयुष्य भरपूर असेल, वैवाहिक जीवन जर चांगला असेल आणि संतती योग असेल तर लग्न करायला हरकत नाही. फक्त या कारणांसाठी विवाह अडकतात, त्यासाठीच आपण हा व्हिडिओ केलेला आहे. गुण जमत नाही, कॅन्सल असं करत करत मुलगा पस्तीस वर्षात होतो आणि मुलगी तीस वर्ष क्रॉस करते. मित्रांनो, लग्न होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते योग्य वेळी सुद्धा होणं महत्त्वाचं आहे. तरच पुढं त्याच्यानंतर संतती होणार, त्याच्यानंतर मुलांचं शिक्षण होणार. म्हणजे योग्य वेळेला योग्य त्या गोष्टी या समाजाने ठरवून दिलेल्या आहेत, देवाने ठरवून दिलेल्या आहेत, त्या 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 वेळेला व्हायला पाहिजे, तरच तो माणूस सुखी आणि पुढे समाधानी होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं आहे की तुमच्या कोण घरामध्ये असे जर व्यक्ती असेल तीस पस्तीस क्रॉस केलेत, लग्न झालेलं नाही आहे, परंतु कुंडलीचा काही प्रॉब्लेम आहे, मुलगी तीस वर्ष क्रॉस केली आहे, पंचवीस वर्ष क्रॉस केलं आहे आणि तरीसुद्धा घरच्यांच्या अडचणीमुळे जास्त कुंडलीच्या आहारी गेल्यामुळे जर लग्न ठरत नसेल तर नक्की आम्हाला संपर्क करा. आम्ही तुम्हाला नक्की योग्य मार्गदर्शन करू, मुला मुलींना सुद्धा आणि आई वडिलांना सुद्धा. नमस्कार.